मिरज शहरातील कमाणवेस येथे सराईत गुन्हेगाराचा निर्गुण खून करण्यात आला कुणाल दिनकर वाली असे त्याचे नाव आहे तर त्याचा भाऊ वंश दिनकर वाली हा गंभीर जखमी झाला आहे त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत याबाबत अधिक माहिती अशी की मिरजेत गेल्या काही दिवसांपासून दोन गँगमध्ये राडा होता ते यातून एकमेकांवर कोयत्याने हल्ला देखील करण्यात आला होता कुणालवाली आणि त्याचा भाऊ वंशवाली हे दोघे रविवारी रात्री कमानवेस मधून निघाले होते यावेळी हल्लेखोर त्या ठिकाणी आला त्याने दोघांना अडवले यावेळी दोघांत वाद झाला यातून संशयित हल्लेखोराने कुणालवाली आणि वंशवाली या दोघांच्यावर कोयत्याने हल्ला केला यामध्ये कुणालवाली जागीच ठार झाला तर वंशवाली गंभीर जखमी झाला वंशवाली याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत मिरज शहरात गेल्या काही दिवसांपासून दोन कोयता गँगमध्ये युद्ध सुरू होते हाच वाद विकोपाला गेल्याने कुणाल वालियाचा खून केला असल्याची चर्चा सुरू होती